जय पाताळ भैरवी. <laughs> खुश होणार माझी देवी आता, खुश होणार, बळी मिळणार तिला, बळी मिळणार.
काय चाललंय हा अघोरीपणा? श्रद्धेच्या नावाखाली आणखीन किती मुक्या प्राण्यांना मारणार आहात तुम्ही? अरे ही श्रद्धा नाही, अंधश्रद्धा आहे, अंधश्रद्धा. अरे मुक्या प्राण्यांना मारून कधी जलदेवता प्रसन्न होईल असं वाटलंच कसं तुम्हाला?
अपमान, घोर अपमान, माझ्या पाताळ भैरवीचा अपमान. घेऊन ये तुझी ती काळूबाई आहे ना, तिला घेऊन ये. दाखव या हिरीला पाणी आणून, बघू तरी तुझ्या काळूबाईचा चमत्कार.
अरे चमत्कार दाखवतात ते तुझ्यासारखे मांत्रिक. माझी काळूबाई, माझी काळूबाई कष्टाला धावून येते, त्याच्या पाठीशी उभी राहते. साचाका, उद्या मंगळवार आहे, आपण मांढर देवीला म्हणजे काळूबाईला अभिषेक घालूया, तिची भक्तिभावानं पूजा करूया, तिला साकडं घालूया. शिवादादा, तुझी खुदाई अशीच चालू ठेव. तुझा प्रत्येक घाव देवीच्या काळजाचा ठाव घेईल. तुझ्या कष्टाचा घाम या विहिरीत पडू दे, देवी नक्कीच त्याला यश देईल. माझी काळेश्वरी, माझी काळेश्वरी भक्ताच्या हाकेला धावून येईल.
काळूबाईच्या नावानं, काळूबाईच्या नावानं, काळूबाईच्या नावानं.